मालवणात रन फॉर युनिटी एकता दौड कार्यक्रमाचे आयोजन. मालवण पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात ते नऊ वाजता सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी अशी एकता दौड आयोजित करण्यात आली आहे. ही दौड देऊळवाडा ते रेवतळे तिठा ते देऊळवाडा अशी सागरी महामार्गावर आयोजित करण्यात आली आहे. तर सदर कार्यक्रमकरिता सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन राष्ट्रीय एकतेचा जागर करावा असे आवाहन पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी केले आहे. सदर दौडमध्ये मालवण पोलीस ठाणेमधील अधिकारी, अंमलदार, पोलीस ठाणे हद्दीतील पोलीस पाटील तसेच मालवण शहरातील रोटरी, लायन्स क्लब, पत्रकार संघ, व्यापारी संघ, आस्था ग्रुप, मातृत्व आधार, ग्लोबल रक्तदाते, स्वराज्य संघटना तसेच इतर सेवाभावी संस्था, नागरिक सहभागी होणार आहे.